नमस्कार मैत्रिणींनो, मी Shivanya आणि आपल्या Wow Shivanya यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बोलणार आहोत एक खूप महत्त्वाच्या विषयावर. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल, आजकाल अनेक पालकांच्या मनामध्ये किंवा लक्षात येते की चौथी पाचवीत आपल्या मुली गेल्या, शिकणाऱ्या मुलींना सुद्धा पाळी लवकर सुरू होती. आणि पूर्वी पाळी साधारण 12 ते 14 वयात यायची, पण आता काही मुलींना 8, 9 किंवा 10 वयातच ही पाळी येते. आता पालकांना प्रश्न पडतो की नॉर्मल आहे का, हे का होतं, आपण काही चुकीचं करत आहोत का, मुलींच्या आरोग्यासाठी काय करायला हवं? तर घाबरू नका, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं सविस्तर समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ फक्त जनरल माहिती आणि अवेअरनेससाठी आहे. काही गंभीर लक्षणं असतील तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणं फारच गरजेचं आहे, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर मुलींना पाळी येणं म्हणजे शरीरात होणारा नैसर्गिक बदल. साधारणपणे मुलींना पाळी येण्याचं वय असतं 10 ते 14 वर्ष. या वर्षांमध्ये मुलींना कधीही पाळी येते. पण जर पाळी 8 वर्षापूर्वी सुरू झाली तर त्याला म्हणतात अर्ली पिरियड्स. हे घाबरण्याचं कारण नाही, पण याकडे दुर्लक्ष सुद्धा करता येणार नाही, कारण मुलींचं शरीर आणि मन दोन्ही खूप लवकर बदलायला सुरुवात होते. मुलींना लवकर पाळी येण्याची मुख्य कारणं आता आपण समजून घेऊया. आजच्या जीवनशैलीमुळे हे प्रमाण का वाढतंय? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे जंक फूड आणि चुकीचा आहार. आजकाल मुलांना खाण्यात खूप बदल झाला आहे. घरचं जेवण कमी झालं आहे आणि बाहेरचं खाणं जास्त. उदाहरणार्थ पिझ्झा, बर्गर, फ्राईज, बाहेरचं कोल्ड ड्रिंक्स, चॉकलेट्स आणि जे काही पॅकेज फूड्स असतात, स्नॅक्स असतात, तर या सगळ्यामध्ये जास्त साखर, जास्त फॅट आणि भरपूर प्रमाणात केमिकल्स आणि प्रिझर्वेटिव्स असतात. हे शरीरातील हार्मोन्सवर जास्त परिणाम करतात आणि त्यामुळे शरीर लवकर मोठं होण्याची प्रक्रिया सुरू करतं. दुसरं कारण आहे लठ्ठपणा आणि वाढलेलं वजन. हा सगळ्यात मोठा कारणांपैकी एक कारण आहे. जर मुलींचं वजन जास्त वाढलं तर शरीरात फॅट सेल्स वाढतात आणि हे फॅट सेल्स काही हार्मोन्स तयार करतात जे प्युबर्टी लवकर सुरू करतात. म्हणूनच हल्ली लहान वयात लठ्ठपणा वाढल्यामुळे पाळी लवकर येण्याचं प्रमाण सुद्धा जास्त वाढलेलं आहे. तिसरं कारण आहे शारीरिक हालचाल कमी होणे. पूर्वी मुलं खेळायची, सायकल चालवायची, मैदानी खेळ खेळायचे, पण आता तसं काही राहिलेलं नाहीये. मोबाईल, TV आणि गेम्स यामध्ये वेळ घालवतात आणि शरीर ॲक्टिव्ह राहत नाही. जर शरीर ॲक्टिव्ह नसेल तर वजन सुद्धा झपाट्याने वाढतं आणि हार्मोन्सचा बॅलन्स सुद्धा बिघडतो. त्यामुळे मैदानी खेळ किंवा सायकलिंग ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. चौथं महत्त्वाचं कारण आहे झोपेचा अभाव. आजकाल मुलं रात्रीचे सिरीज बघतात, मोबाईल, TV त्यामुळे उशिरा झोपतात, मोबाईल पाहता पाहता 11-12 वाजता झोपतात, कधी 1-2 सुद्धा वाजतात. पण मुलींना आवश्यक आहे किमान 8 ते 9 तास पुरेशी झोप. झोप ही हार्मोन्स कंट्रोल करणारी नैसर्गिक प्रक्रिया आहे. झोप कमी झाली तर शरीराचा हार्मोन सायकल बदलू शकतो. त्यामुळे झोप ही खूप महत्त्वाची आहे. मोबाईलचा वापर कमी करायचा आहे आणि झोपण्यापूर्वी 1 ते 2 तास आधी तुम्हाला मुलांना मोबाईल सुद्धा दाखवायचा. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे मानसिक ताण, ज्याला आपण स्ट्रेस असं सुद्धा म्हणतो. आजकाल लहान मुलांवरही अभ्यासाचा प्रेशर, स्पर्धा, तुलना, घरातला ताणतणाव या गोष्टींचा परिणाम लहान मुलांवर सुद्धा होतो. त्याच स्ट्रेसमुळे शरीरातील हार्मोन्सवर परिणाम होतो आणि प्युबर्टी लवकर सुरू होते. सहावा मुद्दा आहे केमिकल्स आणि पर्यावरणाचा प्रभाव. आजकाल प्लास्टिकचा वापर खूप वाढला आहे. उदाहरणार्थ प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकचे डब्बे, काही कॉस्मेटिक्स यामध्ये काही घटक असतात जे हार्मोन्स सारखे वागतात, त्यामुळे शरीरावर परिणाम सुद्धा त्याचा होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे पालकांनी मुलांची काळजी कशी घ्यावी? तर मुलींना रोज ॲक्टिव्ह ठेवलं गेलं पाहिजे. दररोज कमीत कमी 45 मिनिटं ते 1 तास त्यांची शारीरिक हालचाल ही व्हायलाच हवी. उदाहरणार्थ चालणे, व्यायाम किंवा योग, सायकल किंवा बाहेरचे मैदानी खेळ यामुळे मुलींचं वजन नियंत्रणात राहतं आणि हार्मोन्स बॅलन्स सुद्धा व्यवस्थित राहतं. हेल्दी आणि संतुलित आहार मुलींच्या आहारात असायलाच हवा. म्हणजे हिरव्या भाज्या, फळं, दही, दूध, बदाम, अक्रोड, घरचं ताजं जेवण हे आपल्याला मुलींना द्यायचं आहे. आणि जंक फूड, जास्त साखर, कोल्ड ड्रिंक्स आणि घरचं खाणं हे सर्वोत्तम खाणं आहे. त्यामुळे हे बाहेरचे जे जंक फूड वगैरे आहेत ते हे खाणं कमी करायचं आहे. त्यानंतर झोपेची योग्य सवय मुलींना लावायची आहे. मुलींनी रोज रात्री 9 ते 10 पर्यंत झोपलंच गेलं पाहिजे आणि सकाळी लवकर वेळेवर उठलं गेलं पाहिजे. मोबाईल झोपण्याआधी हा 1 तास बंद ठेवायचा आहे. स्क्रीन टाइम कमी करायचा आहे. दररोज मोबाईल, टीव्हीचा वेळ मर्यादित ठेवायचा आहे. त्याऐवजी तुम्ही पुस्तक वाचू शकता, चित्रकला करू शकता किंवा काही खेळ खेळू शकता. आणि अभ्यास आणि आराम यांचा बॅलन्स टाइम टेबल असणं खूप जास्त गरजेचं आहे. अभ्यास 1 ते 2 तास केला तर मध्ये ब्रेक घ्या, खेळ खेळा, पुरेशी झोप घ्या. फक्त अभ्यास की अभ्यास असंच करायचं नाहीये, तर हेल्दी रुटीन हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर मुलींच्या आईंनी मुलींशी मनमोकळेपणाने संवाद, पाळी हा नैसर्गिक भाग आहे, मुलींना लाज वाटू देऊ नका किंवा त्यांना समजून सांगा की हे शरीर मोठं होण्याचं लक्षण आहे, घाबरायचं काहीच कारण नाहीये. तर अशा सगळ्या गोष्टी प्रेमाने एक मैत्रीण म्हणून त्यांच्यासोबत संवाद साधून त्यांच्याशी गप्पा मारा, जेणेकरून मुलीच्या शरीरात काही बदल होत असेल तर ती आपल्याला एका हक्काने व्यवस्थितपणे सांगेल की आई आज मला असं होतंय, आई आज तसं होतंय. त्यामुळे आपण सुद्धा त्या मुलीकडे योग्य वेळी लक्ष देता येईल आपल्याला. डॉक्टरांचा सल्ला आपण कधी घ्यायचा आहे तर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते जर तुमच्या मुलींच्या शरीरात आढळले तर आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. त्यातला पहिला मुद्दा, 8 वर्षापूर्वी पाळी आली तर, खूप जास्त ब्लिडिंग झालं असेल तर, सतत पोट दुखत असेल तर, अचानक वजन वाढत असेल, हार्मोनल समस्या तर डॉक्टरांचा सल्ला हा नक्की घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मुलींना लवकर पाळी येणं हे आपल्या आजच्या जीवनशैलीमुळे वाढलेली गोष्ट आहे, पण योग्य आहार, व्यायाम, झोप आणि मानसिक आधार यामुळे मुली निरोगी राहतात. आणि हा व्हिडिओ प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवा, कारण ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप जास्त गरजेचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये माहिती लिहा. भेटूया आपण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.